दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर डिस्ट्रिक्ट कोर्ट कर्मचारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा शनिवारी संपन्न झाली. या सभेमध्ये आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे पतसंस्थेच्या चेअरमनपदी श्रीयुत संजय मॅकलवार यांची बहुमतानं निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी संजय कारले यांची निवड करण्यात आली. संजय मॅकलवार हे जिल्हा न्यायालयाचे अधीक्षक असून ते यापूर्वी पतसंस्थेचे सचिव म्हणून त्यांनी उल्लेखनीय आणि प्रशंसनीय कार्य केलं. संचालकपदी ते बिनविरोध निवडून आले. सर्व व्यापक नि सभासदांचा विकास हे विचारध्येय त्यांनी आज पावेतो अवलंबलं आहे. त्यांच्या निवडीनं सेवावृत्ती व्यक्तीस चेअरमन पद मिळाल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या सभेस माजी चेअरमन पैठणकर, प्रसाद चुंगे, अजित पगद्याल, श्याम वळेकर, नबी शेख, समीना शेख, सुधीर क्षीरसागर आदींची उपस्थिती होती. सर्वांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार केला. याप्रसंगी डीडीआर कार्यालयाचे अधिकारी श्रीयुत जुजगार यांनी निवड अधिकारी म्हणून कार्य पार पाडलं. नूतन चेअरमन यांनी सर्वांचे मनापासून आभार मानून शतक महोत्सवी वर्षामध्ये पतसंस्था वाढीस सहकार्य करण्याचं आवाहन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.